समजा Uric acid वाढलेला असेल तर त्याचा परिणाम कुठं होतो या सगळ्या गोष्टींमध्ये?
याचा परिणाम सांध्यांवरच होतो ना सर.
सांध्यांवर.
सांध्यांमध्येच Uric acid जे आहे ते जमा व्हायला चालू होतं आणि मग गोलाकार अशी सूज येते किंवा आपल्या सांधे जे आहेत ते गरम लागतात आणि एक स्पेसिफिक वर्णन आहे की सूचीवत वेदना. पण असंही सूचीवत वेदना म्हणजे सुई टोचल्याप्रमाणे अक्षरशः वेदना होतात, म्हणजे ठस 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 त्या वेदना करत असतात. पण काही असेही पेशंट येतात, माझा एकच गुडघा दुखतोय आणि आपण जेव्हा टेस्ट वगैरे सगळ्या करतो तर त्यावेळेस RA positive येतो. किंवा असेही पेशंट येतात की माझा एक एल्बो जॉईंट दुखतोय किंवा माझा एक गुडघाच दुखतोय आणि Uric acid वाढलेलं असतं. असेही पेशंट येतात. म्हणजे not necessary की मला सगळे सांधे दुखतात म्हणजे आमवात आहे, सांधेदुखी आहे, आणि not necessary की मला Uric acid वाढले म्हणजे छोट्या सांध्यांपासूनच सुरुवात झाली पाहिजे. म्हणजे थेरॉटिकल आहे. म्हणजे वाईस वर्सा पण आपल्याला पाहायला मिळतं.